और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन Water water सेमी विद्यार्थ्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी संतोष डावकर आणि सहकारी दोन वी वी हजार चौदा पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचं आयोजन करतात दरवर्षी अंदाजे पंचवीस हजारहून अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात पुन्हा एकदा विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी त्यांच्यातल्या शस्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालीय विज्ञान प्रदर्शन तसेच ऐतिहासिक मुद्रांक कागदपत्रे नाणी आणि चलन प्रदर्शन एकोणतीस व तीस जानेवारी रोजी रिजन्सी अनंतम डोंबिवली पूर्व येथे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळेत आयोजित करण्यात आला सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य आहे आयोजकांनी शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून दिली आहे या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालीय विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं आहे जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक विशेष प्रमाणपत्र देण्यात येणार आहे यावर्षी पन्नासहून जास्त शाळा सहभागी झाल्या असल्याची माहिती संतोष डावखर यांनी दिली आहे गेली अनेक वर्ष संतोष डावकर आणि रिजन्सी ग्रुप यांच्या साकार्याने विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात येत असून कल्याण डोंबिवली परिसरातील अनेक शाळांतील विद्यार्थी सहभागी होतात तेचे प्रदर्शन बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात यंदा या ठिकाणी एआय तंत्रज्ञान सोलर असे अनेक प्रयोग आले असून एआयमुळे विद्यार्थ्यांना माहिती गोळा करणं सोपं झालं आहे यातून त्यांना नवनवीन कल्पना सुचत असतात नवीन शोध लावत असतात हे शोध मांडण्यासाठी या प्रदर्शनाचा उपयोग होत असून यातूनच नासा अथवा इस्रो मध्ये कल्याण डोंबिवलीतील शास्त्रज्ञ नक्की जातील असा विश्वास संतोष डावकर यांनी व्यक्त केलाय उपक्रम राबवते रिजन्सी ग्रुपच्याच पटांगणात हा कार्यक्रम होत असतो आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी शाळांची संख्या वाढते सायन्स विज्ञान प्रदर्शन आम्ही दरवर्षी घडवतो दरवर्षी भरवतो साधारणतः एक वीस बावी आ, एक एक ते बावीस हजार विद्यार्थी या ठिकाणी भेट देत असतात दोन दिवस आम्ही एक साधारण पंचवीस तीस बसेस आमच्याकडून करून देत असतो काही शाळांकडे त्यांच्या स्वतःच्या बसेस असतात आणि त्या स्वतःच्या बसेस असताना त्यामुळे ते त्यानुसार प्रदर्शन प्रदर्शनाला भेटी देत असतात आ, या प्रदर्शनामध्ये आहे ना यावर्षी वर्षी ए आय मना सोलर म्हणा असे बऱ्याचसे पार्टिसिपेशन आलेलं आहे आणि कुठेतरी मला असं वाटतं की ए आयमुळे आता लोकांना किंवा विद्यार्थ्यांना नवीन जे विद्यार्थी आहेत उद्याचं जे तरुण भारत आहे त्यांना ए आयमुळे माहिती जमा करणं फार सोपं झालं आणि ती जी माहिती जमा करतात ना त्याच्यामध्ये त्यांना नवीन नवीन काही ना काही कल्पना सुचवत असतात नवीन काहीतरी शोध लावत असतात आणि ते शोध, शोध मांडण्यासाठी हा असा मंच त्यांना फार उपकारक आहे असं मा आम्हाला वाटतं त्यामुळे आम्ही हे प्रदर्शन जे आहे दरवर्षी आम्ही चालूच ठेवणार आहोत आणि नक्कीच याच्यातून पुढच्या काही दशकांमध्ये काही वर्षांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर मना नासाच्या माध्यमामध्ये किंवा नासामध्ये आपल्या कल्याण डोंबिलीमधून एखाद दोन शास्त्रज्ञ तर नक्कीच जातील किंवा आपल्या भारतामध्ये इस्रो आहे भारताचा डिफेन्स सिस्टम आहे यांच्यासाठी नक्कीच काही ना काही मोलाची सा, एक सहभाग जो आहे मोलाची जबाबदारी निभवतारा नक्कीच या विद्यार्थी कोणी ने कोणी दिसतील असं मला वाटतं कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताजा घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा